नमस्कार, आज आपण बनवतोय नारळी पौर्णिमा विशेष मऊसूद परंतु तरीही मोकळा मोकळा असा नारळी भात. आपल्यापैकी बरेच जण हा नारळी भात आपण बनवतो, परंतु तो पाहिजे तसा मोकळा मोकळा बनत नाही. कुकरमध्ये बनवला तर तो चिकट बनतो. त्यामुळे आज मी तुम्हाला कुकरमध्येच बनवून दाखवणार आहे नारळी भात, परंतु असा मोकळा मोकळा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असा नारळी भात मी तयार करून घेतला आहे. आपण पहिल्यांदा साहित्य बघूया. पहिल्यांदा इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. सुकामेवा आवडीनुसार घ्यायचा आहे. इथे मी बदाम, काजू आणि मनुके घेतलेले आहेत. थोडी जायफळ वेलचीची पूड बनवून घेतली आहे. 2 चमचे आपण साजूक तूप वापरणार आहोत आणि गरम मसाले घेतलेले आहेत 2 लवंग आणि दालचिनीच्या काड्या. आता पहिल्यांदा इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. तांदूळ धुवून तो चाळणीवरती असा नितळायला ठेवायचा आहे. नारळी भात बनवताना पहिल्यांदा इथे कुकरमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप छान असं मेल्ट झालं, संपूर्ण भांड्याला लावून घ्यायचं आणि यामध्ये पहिल्यांदा सुकामेवा घालून घ्यायचा जो आपण घेतलेला आहे. इथे मी बदाम घेतलेत, थोडे काजू घेतलेत आणि मनुका घेतल्यात. आपल्याला आवडतील त्या प्रमाणात घेऊ शकता. इथे मी 2-2 चमचे घेतलेले आहेत. छान असे परतून घ्यायचे तुपामध्ये, खूप छान सुगंध येतो. आता हे छान असे परतून फुलून आल्या मनुका ना की आपण यामध्ये जो आपण नितळत ठेवलेला तांदूळ आहे तो घालून घ्यायचा. हे पहा अशा प्रकारे. आणि एक 2-3 मिनटं तांदूळ असा छान परतून घ्यायचा, म्हणजे आपला भात मऊसूद मोकळा मोकळा बनतो. मऊसूद असेल तरीसुद्धा तो मोकळा बनतो असा आपण साजूक तुपामध्ये तांदूळ असे छान परतवून घेतल्यामुळे. हे पहा अशा प्रकारे. आता इथे मी एक वाटी इतका तांदूळ घेतला होता. इथे मी जुना तांदूळ घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी पाण्याचं प्रमाण पण तुम्हाला सांगणार आहे. जे खोबरं घेतलेलं आहे एक वाटी ते देखील घालून घेतलं आहे. 2-3 मिनटं झाल्यानंतर खोबरं घालून घ्यायचं. आता इथे 2-2.5 वाटी इथं पाणी घालायचं आहे आपल्याला, कारण थोडा लांबडा तांदूळ घेतलेला आहे मी इथे, म्हणून मी 2.5 वाटी पाणी घालते. छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. जर तुम्ही नवीन तांदूळ वापरत असाल तर फक्त पाणी आपल्याला जेवढे तांदूळ आहेत तेवढंच पाणी घ्यायचं, विशेषतः जेव्हा कुकरमध्ये आपण बनवत असतो तेव्हा. आता गूळ पण घालून घेऊया. जो वाटीवर गूळ घेतलेला आहे तो पण घालून घ्यायचा, छान मिक्स करून घ्यायचा. हे प्रमाण अतिशय योग्य आहे.
खूप चविष्ट असा नारळीभात तयार होतो आणि मऊसूत पण बनतो आणि मोकळा मोकळा पण बनतो. थोड्याशा केशराच्या काड्या घालून घेते, म्हणजे असा छान असा कलर येतो आपल्या भाताला. आता उकळ आली की नंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला 2 शिट्टी कुकरला काढून घ्यायच्या आहेत. 2च शिट्टी काढायच्या, जास्त काढायच्या नाही, म्हणजे आपला भात कसा पाहिजे तसा असा मोकळा मोकळा तयार होतो. चला कुकरचं झाकण लावून घेते. छान उकळ आलेली आहे. आता 2 शिट्ट्या काढून झाल्यानंतर थंड झाला कुकर की आपण ओपन करून बघायचं आहे. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि भात देखील सुंदर बनलेला आहे, कुठेही लागलेला नाही आहे. बघा परफेक्ट अगदी झालेला आहे. सर्व करून घेऊया. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट करून आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन रेसिपीसहित, तोपर्यंत धन्यवाद. आपल्या चॅनलच्या इतर रेसिपी देखील नक्की बघा, आवडल्यास मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा.